मध्ये. आणि या मतदार याद्यांची आम्ही मॅन्युअल चाळणी सुरू केली, कारण इलेक्ट्रॉनिक डेटा हा इथं सुद्धा वर्धा जिल्ह्यात सुद्धा मतदार याद्यांचा मिळालेला नाही, देण्यात आलेला नाही. त्या मतदार याद्या चाळत असताना अजून ते पूर्ण चाळून व्हायचे आहे जिल्ह्यातल्या, पण जवळपास 20% मतदार याद्या जेव्हा चाळून झाल्या तर त्याच्यात वेगवेगळ्या एपिक नंबरचे सारखे नावं असलेले 4765 नावं आम्हाला आतापर्यंत मिळाले. 4765. ग्रामपंचायतीत मतदान करणारे मतदार आणि तेच मतदार नगरपालिका कक्षेत सुद्धा मतदान करतायत असे आम्हाला 8049 नावं वेगवेगळ्या एपिक नंबर्सशी मिळाले वर्धा जिल्ह्याच्या वोटर लिस्टमध्ये.
हे कुठल्या पर्टिक्युलर कुठल्या एरिया?
हे आर्वी विधानसभा मतदारसंघ, वर्धा विधानसभा मतदारसंघ आणि हिंगणघाट विधानसभा मतदारसंघ, तीन मतदारसंघाला आम्ही हात लावलाय सध्या. बाकीचे एक देवळी मतदारसंघ आमचा आम्ही अजून सुरुवातच केली नाही. त्याच्यानंतर देवळी, पुलगाव, आर्वी, हिंगणघाट चे जे मतदार आहे ते वर्धेत सुद्धा मतदान करतायत, ते वर्धेत सुद्धा मतदान करतायत. असे 4950 मतदार आतापर्यंत आम्हाला या चाळणीत मिळालेले आहे.
देवळी आणि कुठलं कुठलं देवळी?
देवळी, पुलगाव, आर्वी, हिंगणघाट हे इथले मूळचे रहिवासी आहेत. तिथल्या मतदार याद्यांमध्ये सुद्धा त्यांचे नाव आहे, वर्धेत सुद्धा शहरी भागात त्यांचं नाव आहे आणि वर्धेत सुद्धा ते मतदान करतायत. आणि नेमके हे जे रिपीटेड आहे आणि हे जे चुकीच्या पद्धतीनं, जे लोकशाही पद्धतीनं नाही अशा पद्धतीनं जे नावं या लिस्टमध्ये आलेले आहेत, यांनी नेमकं 2 ठिकाणी मतदान केलं, 3 ठिकाणी मतदान केलं की एकाच ठिकाणी मतदान केलं, हे तर जोपर्यंत निवडणूक आयोग आम्हाला माहिती देणार नाही, CCTV footage देणार नाही किंवा झालेल्या मतदानाची माहिती देणार नाही, तोपर्यंत हे निश्चित करणं थोडं कठीण आहे. मात्र एका व्यक्तीचं 2 ठिकाणी, 3 ठिकाणी, 4 ठिकाणी मतदार यादीत नाव येणं ही बाब मी गंभीर स्वरूपाची समजतो. आणि काल निवडणूक आयोगानं जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्यांनी या विषयावर अबोला ठेवला, या विषयावर कोणतंही भाष्य त्यांनी केलेलं नाही. आणि माझं असं म्हणणं आहे की एकाच व्यक्तीचं वेगवेगळ्या एपिक नंबरनी 2 ठिकाणी नाव असणं, एकाच गावात 2 ठिकाणी, एकाच मतदार यादीत 2 ठिकाणी नाव असणं, एकाच मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात शहरी भागातही नाव असणं आणि ग्रामीण भागातही नाव असणं, एकाच लोकसभा क्षेत्रात एकाच जिल्ह्यात आर्वी सारख्या ठिकाणी नाव असणं, वर्धेतही नाव असणं, हिंगणघाटमध्ये नाव असणं, वर्धेत नाव असणं, देवळीत सुद्धा मतदार यादीत त्याचं नाव असणं आणि वर्धेत सुद्धा मतदार यादीत त्याचं नाव असणं, ही बाब गंभीर स्वरूपाची आहे, चुकीची आहे. आणि जी निवडणूक यंत्रणा निवडणूक आयोगासाठी ज्या पद्धती आपल्या लोकशाहीनं आणि आपल्या संविधानानं निश्चित केल्या आहे ह्या त्यात बसत नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्हाला उदाहरणाखातर मी काही उदाहरणं आणलेले आहे. त्या उदाहरणामध्ये सगळ्यात पहिलं उदाहरण आहे की एकाच व्यक्तीचं एकाच मतदार यादीत दोन एपिक क्रमांकाशी दोन ठिकाणी त्याचे नावं असणं. एक उदाहरण देतो मी तुम्हाला अंतोऱ्याचं. अंतोऱ्यात बघा, एक सुचिता अतुलराव मोहोड 96 नंबरवर ULH 6571038 नंबरच्या एपिक नंबर सोबत तिची मतदार यादीत नोंदणी आहे, सुचिता अतुलराव मोहोड. आणि त्याच सुचिताताईचं 97 नंबरवर, 97 नंबरवर सुचिता अतुल मोहोड, म्हणजे फक्त राव मागचं काढलेलं आहे. सुचिता अतुल मोहोड, वय सारखं, लिंग सारखं, घर क्रमांक दोन्ही याच्यामध्ये दिलेले नाही आणि ULH 6570923 नंबरचा एपिक नंबर दिलेला आहे. एकाच व्यक्तीच्या दोन ठिकाणी, म्हणजे एकाच मतदार यादीत दोन सिरियल नंबरवर दोन एपिक क्रमांक एकाच व्यक्तीचं नाव नोंदलेलं आहे. माझा निवडणूक आयोगाला प्रश्न आहे, काय हे चुकीचं नाही का? काय हे बरोबर आहे? त्याच्यानंतर अंतोरा जुना बेलवाडी यादी क्रमांक 20, सिरियल नंबर 96, सिरियल नंबर 97 आणि त्याच यादीत सिरियल नंबर 106, सिरियल नंबर 107 वर कल्याणी शरदराव मोहोड, कल्याणी शरदराव मोहोड हे नाव सुद्धा पुन्हा आलेलं आहे. याच्यात सुद्धा एपिक नंबर म्हणजे मतदान करण्याच्या ज्या मतदार कार्डाचा नंबर आहे तो वेगवेगळ्या याच्यात सुद्धा दिलेला आहे. ही यादी आपण लोक बघू शकता. आपल्याला बघायची आहे तर मी दोन याद्या या हायलाइटरने हायलाइट केलेल्या आहे, आपल्याला बघायच्या आहेत तर त्या उपलब्ध आहे. त्याच्यानंतर एक नानपूर हे सेंटर आहे आमच्याकडे. नानपूरचं मी पुन्हा उदाहरण दिलं आहे की 6 नंबरवर राहुल ज्ञानेश्वर बनसोड या व्यक्तीचं नाव आहे. सिरियल नंबर 7 वरही राहुल ज्ञानेश्वर बनसोडचं पुन्हा नाव आहे. दोन्ही ठिकाणी त्याचे एपिक नंबर वेगवेगळे आहेत. व्यक्ती तीच आहे. आम्ही याची शहानिशा प्रत्यक्षात केली आहे, आपण सुद्धा करू शकता. काही लोकांचे मोबाईल नंबर सुद्धा, ज्यांचे दोन वेळेस नाव आलेले आहे मतदार यादीत, त्यांचे मोबाईल सुद्धा नंबर मी आणलेले आहे. आपण जर मागितले तर ते मोबाईल नंबर सुद्धा आपल्याला मी देईल आणि त्यांना आपण विचारू शकता की आपण ग्रामपंचायतीला सुद्धा मतदान करता, नगरपालिकेला सुद्धा मतदान करता. ते म्हणतात की ग्रामपंचायतीला मतदान करताना जिल्हा परिषद शाळा सावळापूर हे आपलं मतदान केंद्र आहे आणि नगरपालिकेला मतदान करताना मात्र नेहरू शाळा आर्वी हे आपलं मतदान केंद्र आहे.
फक्त विधानसभा आणि लोकसभेला ते लोक एक एक मत टाकतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्यावेळेस असतात तेव्हा ग्रामपंचायतीची निवडणूक वेगळ्या वेळेस येते, नगर परिषदेची निवडणूक वेगळ्या वेळेस येते. तर हे लोक ग्रामपंचायतीला मतदान करतात, पंचायत समितीला मतदान करतात, जिल्हा परिषदेला मतदान करतात आणि नगरपालिकेला सुद्धा मतदान करतात. गावच्या गाव जर 300-300, 400-400, 500-500 मतांचा एका प्रभागात जर फरक पडला मतदानाचा नगरपालिकेच्या, तर छोट्या निवडणुकीत 100-200 मतांचा किती मोठा प्रभाव पडतो आणि किती महत्व आहे हे आपण चांगल्याने समजू शकता. या ठिकाणी मी नागपूरचं जे उदाहरण आपल्याला देऊन राहिलो, यादी भाग क्रमांक 155, विधानसभा मतदारसंघ आर्वी 44, विभाग क्रमांक आणि नाव 1 नागपूर, या ठिकाणी राहुल ज्ञानेश्वर बनसोड या व्यक्तीचं ULH 6139349 या नंबरचं एक एपिक क्रमांकावरती मतदार यादीत नाव आहे आणि त्याच व्यक्तीचं सिरियल नंबर 7 वर ULH 1043637 या एपिक नंबरसह राहुल ज्ञानेश्वर बनसोड हे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा त्या व्यक्तीचं नाव आहे. म्हणजे या ठिकाणी एपिक नंबर वेगवेगळे असल्यामुळं हा सेम मतदार समजून डुप्लिकेट म्हणून कापण्यात आलेला नाही. डुप्लिकेट म्हणून तेव्हा कापण्यात येईल जेव्हा त्याचा एपिक नंबर सुद्धा सेम राहील आणि चुकून त्याचं नाव मतदार यादीत पुन्हा आलं असेल तर.
मतदान क्रमांक वेगवेगळे आहे का? मतदार क्रमांक वेगवेगळे आहे का?
मतदार क्रमांक वेगवेगळे आहे आणि तेच लोक ग्रामपंचायतीला मतदान करतात आणि तेच नगरपालिका हद्दीत येऊन सुद्धा मतदान करतात. त्यांचं मतदान नोंदणी जे आहे ते गावात सुद्धा आहे आणि शहरात सुद्धा आहे. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर जे मयत झालेले मतदार आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात या मतदार यादीत आहे. त्याचा नेमका आकडा आतापर्यंत आमच्यापर्यंत येऊ शकला नाही, पण भरपूर लोक असे माझ्या स्वतःच्या ज्या वार्डात मी राहतो तिथे माझ्या मागे एक संतोष खुशालचंद अग्रवाल राहतो. त्यांना 7 वर्ष आधी त्यांचा मृत्यू झाला, अद्याप मतदार यादीत त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर संतोष खुशालचंदजी अग्रवाल, त्यांच्या परिवारातले पुष्पा संतोष अग्रवाल, मोहिनी संतोषजी अग्रवाल, नीरज संतोषजी अग्रवाल हे लोक नागपूरला शिफ्ट झाले आणि त्यांचं मतदान जे आहे आता नागपूरला आहे आणि आर्वीच्या वलीसाहेब वार्डाच्या मतदार यादीत सुद्धा त्यांचं नाव आहे. म्हणजे त्यांच्याशी चांगले संबंध असणारा एखादा व्यक्ती त्यांना मतदारासाठी आर्वीलाही आणूच शकतो आणि नागपुरात सुद्धा ते मतदान करून राहिले. ही बाब पुन्हा गंभीर स्वरूपाची नाही का? एकाच व्यक्तीचं नागपुरातही मतदार यादीत नाव असणं आणि वर्धा जिल्ह्याच्या आर्वीत सुद्धा मतदार यादीत नाव असणं. अग्रवाल, संतोष कुमार अग्रवाल यांचा परिवार, तर ही बाब गंभीर स्वरूपाची नाही का, असा पुन्हा निवडणूक आयोगाला माझा प्रश्न आहे. त्यानंतर हरगोविंद मालुराम अग्रवाल हे डेथ आहेत. त्याच्यानंतर काही ओमप्रकाश हे डेथ आहेत, सरलाबाई, पवन, प्रशांत, मिथिलेश, हे लोक आर्वीच्या मतदार यादीत सुद्धा यांचे नाव आहे आणि वर्धेत सुद्धा यांचे मतदार यादीत नाव आहे. त्यांचे मतदार केंद्रासह एपिक नंबरसह सगळे डिटेल्स मी या ठिकाणी आणले आहे. हा डेटा ऑनलाईन सुद्धा तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. हे एपिक नंबर या ठिकाणी दिले आहे की आर्वीच्या मतदार यादीत या लोकांचे नाव आहे आणि यांचेच नाव वर्धेच्या सुद्धा मतदार यादीत आहेत आणि ते वर्धेला सुद्धा मतदान करतायत. नेमका यांनी मतदान एका ठिकाणी केलं की दोन ठिकाणी मतदान करतायत, हा डेटा व्हेरीफाय फक्त आणि फक्त निवडणूक आयोग करू शकेल, कारण त्यांनी तो डेटा आम्हाला पुरवलेला नाही की नेमकं कोणी मतदान कुठे केलंय आणि केलेलं नाही. सीसीटीव्ही फुटेज जे होते ते सुद्धा ऐकण्यात आहे की सीसीटीव्ही फुटेज सुद्धा डिलीट करण्याचा कायदा या सरकारनं आणलाय आणि सीसीटीव्ही फुटेज सुद्धा विरोधी पक्षांना किंवा आक्षेपकर्त्यांना उपलब्ध करून देण्यात येत नाही आहे. ही बाब सुद्धा गंभीर स्वरूपाची नाही का, हा माझा निवडणूक आयोगाला पुन्हा प्रश्न आहे. त्यानंतर एक पूर्ण गावातले जवळपास 100-200 मतदान हे जे रिपीट मतदान होऊन राहिलं त्यांचे एपिक क्रमांकाचा डेटा वर्धा आणि नागपूरला जे मतदान करतायत आणि आर्वीला सुद्धा मतदार यादीत ज्यांचे नाव आहे त्यांचा सुद्धा डेटा मी या ठिकाणी आणलेला आहे. त्यानंतर एक गभने परिवार आहे, त्यांचं सुद्धा आर्वीला यादी भाग क्रमांक 179 मध्ये त्यांचं नाव आहे. विभाग क्रमांक आणि नाव पुरसुमल चौक रोड परिसर जुना बोरी बंदर वार्ड क्रमांक 19 मध्ये ते मतदार यादीत त्यांचे नाव आहे. निशिकांत गबने, अमोल बापूराव गबने आणि पूर्ण गबने परिवार हे नागपूरला मायग्रेट झालेले आहेत आणि नागपूरला मतदान करतात. आणि अशी ऐकीव माहिती आहे की आर्वीच्या नगरपालिकेचं मतदान जेव्हा होते तेव्हा आर्वीच्या नगरपालिकेला सुद्धा मतदान करतात. आता विष्णू नथोजी नागतोडे, पुष्पा मारुती तुपट, सुरेंद्र युवराज तुपट, मंगेश राऊत, शालू संजय राऊत, दीपक नथुजी नागतोडे, पांडुरंग मुकुंद राऊत, लता पांडुरंग राऊत, जितेंद्र रमेश भागडकर, सुरेश रमेश भागडकर, नरेश रमेश भागडकर, रमेश नथुजी भागडकर, सुमित्रा दौलत राऊत, तानाबाई सोमाजी राऊत, सीताराम सोमाजी राऊत, मंगला सीताराम राऊत, तुकाराम सोमाजी राऊत, अश्विनी प्रमोद राऊत, कपिल प्रमोद राऊत, अतुल दौलत राऊत, जागीरती उत्तमराव भगत, प्रमोद बबनराव राऊत, सुनील बबनराव राऊत, कल्पना तुकाराम भगत, कुंदा सुनील राऊत, आशा प्रमोद राऊत, विजय सोमाजी राऊत, सुशीला परसराम राऊत, मंदा नारायण खरकाटे, उमेश राऊत, हरिश्चंद्र मुकुंद राऊत, सुरेखा हरिश्चंद्र राऊत ही 150 लोकांची यादी आहे. हे 150 लोक आर्वीच्या यादी भाग क्रमांक 179 नुसार जुना लोकमान्य वार्ड क्रमांक 28 मध्ये सुद्धा मतदान करतायत आणि याच लोकांची मूळ यादी मतदानाची मी आणली आहे सावळापूर ग्रामपंचायतीची. हेच लोक सावळापूर ग्रामपंचायतीला सुद्धा मतदान करतायत.
टोटल संख्या किती आहे?
ही बाब गंभीर स्वरूपाची नाही का? एकूण संख्या सर सगळ्यात आधी सुरुवातीला सांगितली 179.
यादी क्रमांक म्हणाले तुम्ही. 179 यादी क्रमांक म्हणाले, 150 लोकांची यादी म्हणाले.
यादी भाग क्रमांक 185 सावळापूरला ते मतदान करतायत आणि यादी भाग क्रमांक 179 ते आर्वीच्या महावीर वार्डात सुद्धा मतदान करतायत.
लोक किती आहेत?
179 लोक जे हायलाइट केलेले आहेत, 179 हा यादी भाग क्रमांक आहे आणि 179 लोक आहेत जे मतदान दोन ठिकाणी करतायत. हो,
आर्वीचा कोणता वार्ड सांगितला तुम्ही? इथे मतदान करतो.
जुना लोकमान्य वार्ड क्रमांक 28, जुना लोकमान्य वार्ड क्रमांक 28
हल्ली कोणता वार्ड आहे तो? तुम्ही कुठेतरी महावीर वार्ड.
आणि ते सावळापूरला सुद्धा ग्रामपंचायतीला मतदान करतायत.
शाही एकाच वेळी निवडणूक आहे, शाही एकाच ठिकाणी लागली.
तेच मी सांगतोय तुम्हाला की ग्रामपंचायतीचं मतदान हे वेगळ्या वेळेस होते, नगरपालिका वेगळ्या वेळेस होते, तर त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद वेगवेगळ्या वेळेस होते. तर हे लोक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीला सुद्धा मतदान करतायत आणि तेच लोक नगरपालिकेला सुद्धा मतदान करतायत. म्हणून आमच्या नगरपालिकेत 0 निवडून येतात आणि त्यांचा स्कोर आउट ऑफ 24 राहतो. तर
पण आता हे जे बोलताय, हे विधानसभेविषयी बोलताय की आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीविषयी बोलताय?
मी सांगतोय तुम्हाला, हे जे आतापर्यंत यांनी मागच्या निवडणुकीत जे केलं, जे मागच्या निवडणुकीत केलं, आताच्या विधानसभेच्या, याच्या आधीच्या लोकसभेच्या आणि त्याच्या आधीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
मागच्या म्हणजे कुठं आहे? विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलाय.
लोकसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला, याचा अर्थ तुम्ही जे मतदार याद्यात जो घोळ आहे हा त्याचा अर्थ सोडून द्यायचा का?
ते मग लोक
उमेदवार कोणाचा निवडून आला यापेक्षा मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. आम्ही सध्या जी पत्रकार परिषद घेतली आम्ही भाजपाच्या विरोधात घेतलेली नाही, आम्ही इलेक्शन कमिशनच्या विरोधात बोलतोय, निवडणूक आयोगाच्या विरुद्ध बोलतोय की एका माणसाचं मतदार यादीत दुबार नाव असणं, तिबार नाव असणं किंवा एकाच मतदाराचं दोन वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये नाव असणं हे चूक आहे का बरोबर?
निवडणूक आयोगात हो मान्य आहे.
अर्थात यालाच आम्ही मतचोरी म्हणतोय की एक माणूस जर दोन ठिकाणी तीन ठिकाणी मतदान करतोय किंवा मतदार यादीत त्याचं नाव आहे आणि त्यांनी मतदान केलं की नाही केलं याचा डेटा तुम्ही आम्हाला पुरवत नाही.
मतदान चोरी कोण करतंय?
चोरी अर्थातच जे मतदानाचे दुबार आणि तिबार मतदान करणाऱ्या लोकांना लपवतायत, पाठीशी घालतायत, ते
नाही नाही, आताच तुम्ही म्हणाले की भाजपच्या विरोधात मी प्रेस कॉन्फरन्स नाहीये, तर याचा अर्थ मत कोण चोरताय हे सांगा.
बरोबर. विरोधक जे कोणी असतील ते मतदान चोरी करतायत, आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करतोय.
आताच तुम्ही म्हणताय की ही ही प्रेस कॉन्फरन्स निवडणूक विभागाच्या विरोधात आहे.
आताची तात्काळ जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही निवडणूक आयोगाच्या विरुद्ध याच्यासाठी आहे की देशात निवडणुका करून घेण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे आणि विरोधी पक्षांनी मतदार यादीत काही घोळ केले ते आमच्या निदर्शनास आले. त्या बाबतीत आम्ही तक्रार करून आलो निवडणूक आयोगाला आणि निवडणूक आयोग योग्यरित्या रिस्पॉन्ड करत नाही, म्हणून आमचा आत्ताचा लढा जो आहे हा निवडणूक आयोगाविरुद्ध आहे की तुम्ही एक स्वायत्त संस्था आहे, तुम्ही ऑटोनॉमस बॉडी आहे, निवडणुका या स्वायत्त पद्धतीनं घेण्याची, पारदर्शक पद्धतीनं घेण्याची तुमची जबाबदारी आहे. त्याच्यात ज्या गोष्टी पारदर्शक वाटत नाही, ज्या गोष्टींमध्ये घोळ वाटतोय, ज्या गोष्टी चुकीच्या वाटतायत त्याची तक्रार आम्ही तुमच्याकडे करतोय, तर त्याच्या तुम्ही तपास करून चुकीचं जर काही घडलं आहे तर त्याच्या विरुद्ध तातडीची कठोर कारवाई करणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आम्ही समजतो.
मग ही मतचोरी कशी? मग
मतदार यादीत जर दुबार तिबार नाव आहे, एकच व्यक्ती दोन ठिकाणी तीन ठिकाणी मतदार यादीत जर त्याचं नाव आहे तर ही मतदानाची मतांची चोरी नाही का?
एक व्यक्ती दोन ठिकाणी मतदान करू शकते का? आता तुम्ही काय वेगवेगळ्या सांगताय, जिल्हा परिषदमध्ये वेगळं मतदान करतात ते, लोकसभेमध्ये वेगळं मतदान करतात, विधानसभेमध्ये वेगळं करताय. मग एक व्यक्ती एका वेळी लोकसभा किंवा विधानसभेमध्ये एक व्यक्ती दोन वेळा मतदान करतो असं तुमचं म्हणणं आहे का?
मी तुमच्या प्रश्नाचं खूप स्पेसिफिकली उत्तर दिलं आहे की ग्रामपंचायतीची निवडणूक वेगळ्या वेळेस येते, पंचायत समिती जिल्हा परिषद वेगळ्या वेळेस येते आणि नगरपालिका निवडणूक वेगळ्या वेळेस येते आणि देशातल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका सुद्धा वेगवेगळ्या वेळेस येतात. आणि तो ग्रामपंचायतीतही मतदान करतोय, तो नगर परिषदमध्येही मतदान करतोय आणि तो एकाच वेळेस दोन ठिकाणी, काही नावं याच्यात एमपीतले सुद्धा आहेत. एमपीतले मजुरा आपल्या ठिकाणी मतदान जे होते ते लोकसभेची जेव्हा निवडणूक होते तेव्हा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मतदान होतं. तो इथे नाव आहे इथेही मतदान करतो आणि नंतर जेव्हा गावला दुसऱ्या सीटचं मतदान असते तर इथून तो तिथं जाऊनही मतदान करतो. ही बाब चुकीची आहे. आमचं म्हणणं आहे की वन पर्सन वन वोट, एका माणसाला एकाच मताचा अधिकार दिलेला आहे संविधानानं, तर त्याने एकाच ठिकाणी एकच मतदान करावं. तो ग्रामीण भागातही मतदान करतोय आणि शहरी भागातही मतदान करतोय, ही बाब चुकीची आहे. मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नांना पुरेसं उत्तर मी आता दिलेलं आहे.
निवडणुकीच्या पूर्वी नमुना मतपत्रिका जाहीर होतं, नमुना यादी जाहीर होतं, सगळ्याच राजकीय पक्षांना दिली जाते. तेव्हा हा प्रश्न नाही येऊ तेव्हा हे.
बरोबर आहे, एकदम तुमच्या मताशी मी सहमत आहो की जेव्हा निरीक्षण होते मतदार यादीचं जेव्हा आक्षेप नोंदवायचे असतात तेव्हा आम्ही आक्षेप का नोंदवले नाही, हा तुमचा प्रश्न टू the point आहे, मोर स्पेसिफिक प्रश्न आहे. याचं उत्तर मी तुम्हाला देऊ इच्छितो की मतदार याद्यांवरती आक्षेप घ्यायला आम्हाला वेळ किती मिळतो आणि एवढ्या मतदार याद्या ज्या आहे, आम्ही म्हणूनच म्हटलं की तुम्ही आम्हाला इलेक्ट्रॉनिक स्वरूपात त्या मतदार याद्या द्या की जेणेकरून आम्हाला होणारा घोळ तात्काळ स्वरूपानं त्या ठिकाणी रेक्टिफाय करता येईल. परंतु तुम्ही आम्हाला इलेक्ट्रॉनिक स्वरूपात मतदार याद्या देत ना आणि ह्या मतदार याद्या एकट्या वर्धा जिल्ह्यात 10 लाख मतदार जर आहेत तर त्या 10 लाख मतदार याद्या, 10 लाखांच्या मतदार याद्या चाळणं आणि त्याच्यात स्पेसिफिक लोकांचा शोध घेणं हा काही सोपा भाग नाही आहे. म्हणून आम्ही निवडणुकीची जी वेळ असते आणि ज्यावेळेस मतदार याद्यांवर आक्षेप घ्यायची वेळ होती त्यावेळेस आमच्याकडून हा आक्षेप कदाचित घेतला गेला नाही पुष्कळ ठिकाणी, कारण त्यावेळेस आमचं मॅनपॉवर आणि आम्ही त्यावेळेस ते रेक्टिफाय करायला कमी पडलो. परंतु निवडणुका झाल्यानंतर अपयशाचं कारण शोधणं, त्याचं संशोधन करणं हे प्रत्येक पक्षाचं काम असते, ते आम्ही केलं. आणि जेव्हा आम्ही याच्या खोलीवर गेलो तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोळ आढळले. आणि आवश्यक नाही की तो मतदार भाजपाचाच आहे असंही मी म्हणत, तो मतदार कोणाचाही असेल, परंतु अशा प्रकारच्या मतदार याद्यांमध्ये असलेला घोळ हा चुकीचा आहे. एवढी तक्रार जेव्हा आम्ही इलेक्शन कमिशनकडे करतो आणि इलेक्शन कमिशन त्याच्याकडे पाठ फिरवते आणि इलेक्शन कमिशनच्या बचाव पक्षात जेव्हा विरोधी पक्षाचे, सत्ता पक्षाचे लोक येतात तेव्हा त्यांच्यावर स्वाभाविकरित्या देशाच्या जनतेने त्यांच्यावर शंका घेणं, त्यांच्यावर संशय करणं हे स्वाभाविक आहे.
आर्वी मतदारसंघातील मतदारांनी दुसऱ्या मतदारसंघामध्ये मतदान केलं का, असा तुमचा आरोप आहे?
सुस्पष्ट स्थितीत मी सांगितलंय की काही मतदार असे आहेत की त्यांचा आर्वी मतदारसंघात सुद्धा मतदार यादीत नाव आहे, नागपूरच्या मतदार यादीत सुद्धा नाव आहे, काहींचं वर्धेच्या मतदार यादीत सुद्धा नाव आहे. त्यांनी निवडणुकीत मतदान नेमकं कोणत्या मतदारसंघात केलं आणि एकापेक्षा जास्त मतदारसंघात केलं का याची माहिती मिळवण्यासाठीच आम्ही मतदानाची माहिती ही आम्हाला पुरवण्यात यावी अशी मागणी इलेक्शन कमिशनला केली, ती त्यांनी फेटाळून लावली. आणि त्या उलट अशा प्रकारचा कुठलाच घोळ झाला नाही अशा प्रकारची त्यांची काल जी प्रेस वार्ता झाली त्यामध्ये त्यांनी कळवलं. तर त्यावर मी सांगतोय की मतदानांच्या यादीमध्ये जे मी आता तुम्हाला तथ्यांसोबत सांगितलंय हा घोळ तर आहेच. दुबार नाव असणं, एका व्यक्तीचं पुन्हा नाव आहे आणि त्याचा आयडेंटिटी कार्ड इपिक नंबर सुद्धा वेगळा असणं आणि एका व्यक्तीचं नाव हे एका मतदारसंघापेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये असणं हे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून, मतदानाच्या दृष्टिकोनातून आणि निवडणूक आयोगाच्या जबाबदारीच्या दृष्टिकोनातून हे चूक आहे असं माझं म्हणणं आहे, असं माझं मत आहे. आणि जे काँग्रेस पक्षानं तक्रार केली आहे त्यावर गांभीर्यानं निवडणूक आयोगानं आता कारवाई करण्याची गरज आहे. आणि निवडणूक आयोगानं काही झालं नाही असं दर्शवण्यापेक्षा खरोखर ज्या चुका झाल्या आहेत, आणि आम्ही हे म्हणत नाही की तुम्ही जाणीवपूर्वक केल्या, पण तुम्ही जाणीवपूर्वक त्याला लपवतायत म्हणून तुमच्यावरती त्याचा आरोप येतोय. म्हणून खऱ्या अर्थाने जर निवडणूक आयोगाला पारदर्शी पद्धतीने देशात निवडणुका करायच्या आहेत आणि मतांची चोरी ही थांबवायची आहे तर त्यांनी याचा तपास केला पाहिजे आणि हा तपास करून योग्य तो चुकीचं काम करणाऱ्यांच्या विरुद्ध योग्य त्या स्टेप्स, योग्य ती त्यांनी योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.